स्ट्रोक दिला लगेच मारायचं त्याला.
लास्ट साहेबांची पहिली सोडायला पाहिजे.
हो ना.
ठीक आहे. 49 वेळा आपण हा स्ट्रोक दिला. बी अल निको जे आहे ते आपण 0.6 and 7 वरती अप्लाय करायचा आणि अल्निको बी अल्निको सेकंड जे आहे ते कानाच्या पाठीमागं 17-18च्या पॉईंटवर अप्लाय करायचं.
शर्टवर घ्या.
चोर करतो का चोरी?
वॉटर पाय दिलेत, काही अडचण नाही, चांगले.
म्हणजे ऍप्लिकेशन, लोकल ऍप्लिकेशन.
खाली नका इकडे.
आज उपास आहे हो. आज उपास आहे.
ठीक आहे. स्टमकवरती.
हा, स्टमकवर.
स्टमकवर झाला, मानेवरती.
तो वेगळा आहे.
आज संध्याकाळचा कार्यक्रम.
बरं, काय सोडून देणार का आता? आणि सर
बघा, 15 मिनिटामध्ये.
रडते त्याला.
बघला बघला, तिकडे बी नाही होत.
खरोखरच चव बदलली बरं का. 50 ते 60% जवळजवळ असं मातीसारखं लागू राहील तंबाखू. हा. आणि खाल्ल्या खाल्ल्या जी अशी झिंग यायची किंवा जे समाधान झाल्यासारखं वाटायचं ते समाधान होईल.
असं मातीसारखं
हा हा.
अरे बाप.
10 मिनिटामध्ये.
बेस्ट बेस्ट.
थोडी डुप्लिकेट वाटायला लागली.
काय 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 काय?
हा.
अरे बापरे.
टेस्ट टेस्ट बदलली.
हा, हा. लगे 50 ते 60% टेस्ट बदलतीच बदलते 100, याला काय येत नाही.
आणि माणूस असं खाऊ शकत नाही दिवसभर असं लागलं.
इतकं घाण नाही कोणी.
अरे बापरे,
जे आम्हाला जे पहिल्यांदा लागायचं तसं लागलं तरच मला दुसरी ओढ लागते खाण्याची.
आता दारू पण सुटते त्यांनी ह्या स्कीम बनवून, ह्याच बेसवर दारू पण सुटते.
बिलकुल सुटते. काही म्हणजे त्याची जर चव नाही लागली किंवा त्यांना पाहिजे ती नशे नाही आली, झिंग नाही आली तर काय कशाला खाणार ना? ह्या तंबाखू दारू ह्या गोष्टी खातं कशासाठी माणूस? एक आपल्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळा आनंद घेण्यासाठी.